तर मित्रांनो, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता की सोयाबीनची फवारणी चालू केलेली आहे. तर सोयाबीनची फवारणी तर तुम्ही पाहू शकता एका व्हिडिओमध्ये एकीकडं फवारणी चालू आहे आणि इकडं पाहू शकता की इथं ट्रॅक्टरवरती इथं जी जी फवाऱ्याची जी नळी आहे ती ल न ती नळी लांबविण्याचं शेतामध्ये काम चालू आहे. नमस्कार मित्रांनो, शेती शेती डॉट कॉम या यूट्यूब चॅनलवरती तुमचे सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणारे जे शेतीविषयक आणि पशुपालन याविषयी व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहेत. तर मित्रांनो, चॅ चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो, तुम्ही व्हिडिओमध्ये इथं पाहू शकता की इथं ट्रॅक्टरच्या ट्रॅक्टरवरती जे फवारा आहे तर फवाऱ्याची अशा प्रकारे इथं इन्स्टॉलेशन केलेलं आहे. तर इथं अशा प्रकारचे जे इन्स्टॉलेशन केलेले आहे ते तर आपल्याला जे पाठीवरचं जे पाठीवर फवारा घेऊन जायची कोणत्याही प्रकारची आपल्या शेतामध्ये जे आहे तर शेतामध्ये फवारा घेऊन जायची गरज नाही. तर अशा प्रकारे इथं ट्रॅक्टरवरती जे फवारा लावलेला आहे आणि सोयाबीनची फवारणी चालू केलेली आहे. तर याच्यामुळे जे फवारणी आहे तर शेतातली फवारणी पण लवकरात लवकर होते आणि हिला जे जे फवा जे फवारणी यंत्र आहे तर फवारणी यंत्राला खूप मोठ्या प्रमाणात जी याची नळी आहे तर ती नळी असल्यामुळे तर तुम्ही ट्रॅक्टर रोडला रोडवरती लावून पण जर शेत तुमचं लांब असेल तर त्या शेतामध्ये पण तुमची सोयाबीन किंवा कापसाची फवारणी तुम्ही सहजपणे करू शकता. तर अशा प्रकारे आता इथं बघा की ट्रॅक्टर जे आहे ट्रॅक्टर चालू केलेले आहे आणि फवारणी यंत्रसुद्धा चालू केलेलं आहे आणि शेतामध्ये जे पलीकडं जे शेत आहे तर शेतामध्ये सोयाबीन फवारणी चालू केलेली आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो फवारणी करताना जे आहे तर आपले जे पाठीवरती वजं राहणार आहे याचं फवाऱ्याचं, तर फवाऱ्याचं वजं घ्या घ्या घेण्याची आपल्याला गरज नाही. डायरेक्टली आपण आपल्या शेतामध्ये अशा प्रकारचे फवाऱ्याचे यंत्र आणून आपण शेतामध्ये फवारणी मा मारू शकतो. तर इकडं ते पाहिजे, इकडं सोयाबीनचं शेत आहे आणि सोयाबीनच्या शेतामध्ये ट्रॅक्टरवरती फवारणी चालू केलेली आहे.